निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
असं की शरद पवार साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या विरोधात प्रचार आले नाही, हे तर मग मोठी बातमी होईल. त्यामुळे हा म्हणजे जगाचे जे काही 9 आश्चर्य आहेत त्या ते आश्चर्य होईल. त्यामुळे त्यांनी प्रचाराला ते येणार आहे, त्याचे नवीन काही नाही आहे. विखे विरोधात प्रचार करणं हे त्यांचा धर्मच आहे. मला वाटतं आपण त्याकडे फार लक्ष द्यायचं कारण नाही. कारण असं की कोणाला कुठं उभं राहायचं आणि कोणाचं नेतृत्व मानायचं हे ज्याने त्यांनी ठरवायचं. शेवटी जनता हे उघड्या डोळ्याने पाहत असते, ज्या कोलांड्या उड्या मारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जे जे स्वतःचे नेते येऊ शकले नाही ते जनतेचं कसं होणार, हा खरं प्रश्न जनतेला पडलेला आहे. आम्ही टेंटेटिव्ह आम्ही 23 तारखेला अर्ज भरायचा. त्यात आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. आता सगळ्या राज्यभरात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता त्या त्या मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाला जावं लागतं. हां,
पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून
हे येतील ना, आता सुरुवात आहे, आता अर्ज भरायचा आहे, मग पुढे सभा होतील, मग घटक पक्ष नेते येतील.
सभा होऊन गेल्या, सभा होऊन गेल्या.
हां, नाही होऊ देत काही ते निवडणूक काही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. काही लोक लवकर येतील, काही लोकांना मुद्दाम उशिरा आपल्याला सभा घ्यायची आहेत. आपल्याला वातावरण जसं त्या त्या तालुक्याच्या मध्ये इतक्या लवकर लोक भाषणं विसरून जातील ना, होतील ना.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यात पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा खाल, एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर, चौफुली, साकूर.